Dhananjay Munde यांचा राजीनामा अजितदादांनी घ्यावा ही मागणी करण्यासाठी काल Anjali Damania ह्या अजितदादांना जाऊन भेटल्या आणि भेटल्यानंतर फक्त भेटल्या नाहीत तर त्यासंबंधी जे काही पुरावे आहेत ज्यावरती dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो, जिथे जिथे ते अपराधी दिसतात ते ते पुरावे अजितदादांना त्यांनी दिलेले आहेत असं त्यांनी अजितदादांची भेट घेऊन आल्यानंतर सांगितलं, पत्रकार परिषदेत सांगितलं. तसेच काही वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा Anjali Damania यांनी सांगितलं. अजितदादा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात का? Anjali Damania यांनी काय काय पुरावे दिलेत आणि खरोखर हा राजीनामा होण्याची शक्यता कितपत आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. एक, dhananjay munde हे कुठे कुठे दोषी आहेत त्याबद्दल Anjali Damania यांनी सांगितलं. dhananjay munde यांचे जे समर्थक आहेत किंवा walmik karad आणि dhananjay munde या दोघांशी रिलेटेड जे लोक आहेत यांचे समर्थक नसून ते दहशतवादी आहेत असा आरोप Anjali Damania यांनी केला आहे. त्यांच्या संबंधित काही फोटो असतील किंवा जे काही रील्स असतील समाज माध्यमावर व्हायरल होतील ते सुद्धा अजितदादांना त्यांनी दाखवलेले आहेत. त्यानंतर dhananjay munde व walmik karad ह्या दोघांचे देखील काही मिळून बिझनेसेस आहेत, काही धंदे किंवा उद्योग ह्या लोकांचे ह्या दोघांचे एकत्र आहेत. त्यामुळे हे दोघं एकमेकापासून जवळचे आहेत आणि ज्यावेळी जर स दोन संबंधित लोकांपैकी एक मंत्री हा एक माणूस हा एक व्यक्ती हा मंत्री असेल आणि दुसरा व्यक्ती हा आरोपी असेल, पोलिसांच्या ताब्यात असेल तर मंत्रिपदावर किमान dhananjay munde यांना राहण्याचा तसा अधिकार नाही आहे, कारण ही चौकशी निष्पक्षपणाने होऊ शक होऊ शकणार नाही किंवा व्हायची शक्यता सुद्धा नाही असं सहज दिसतं आणि यावरून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी एक मागणी होऊ शकते, ती अनेकांनी यापूर्वी केलेली आहे. मात्र Anjali Damania यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत आणि जे काही पुरावे दिले आहेत त्यामध्ये महत्त्वाचा पुरावा जर काय असेल तर dhananjay munde, धनंजय मुंडेंच्या सौभाग्यवती आणि walmik karad यांचे एकत्रित उद्योग आहेत. व्यंकटेश्वरा नावाची त्यांची कंपनी आहे आणि ती महाजनको या सरकारी संस्थेची लाभार्थी आहे अशा पद्धतीचे पुरावे आहेत. त्या त्याचे त्या कंपनीचे जे काही बॅलन्स शीट आहे त्यावरती dhananjay munde यांच्या सह्या आहेत, वाल्मिक कराडची सही आहे. अशा सह्या असल्याने मन एक नियम आहे की जो व्यक्ती मंत्रिपदावर असतो त्याच्याशी संबंधित लोक कुठलाही प्रॉफिट मिळवू शकत नाहीत सरकारी संस्थांकडून. तर ह्यांनी व्यंकटेश्वरा जी त्यांची कंपनी आहे मुंडेंची त्याच्याकडून त्याच्या मार्फत लाभ मिळवलेला आहे, त्यातून त्यांना प्रॉफिट झालेला आहे आणि हा या मुद्द्यावरती ते अपात्र ठरू शकतात. अगदी मंत्रिपदच नाही तर आमदारकीसुद्धा जाऊ शकते. याबद्दलची माहिती Anjali Damania यांनी अजितदादांना दिलेली आहे. आता एकूणच जर अशा ऑफिस ऑफ प्रॉफिट अशा प्रकरणात यापूर्वी अनेकांचा राजीनामा झालेला आहे. अगदी काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, पूर्वीच्या काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांना देखील या कारणामुळे राजीनामा द्यावा लागला होता. त्यावेळी मात्र कुठेतरी न्यायालय वगैरे व्यवस्थित असायची. आता खरंच dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाईल का आणि अजितदादा तो घेऊन दाखवतील का, ह्या संबंधी आपण चर्चा करूया. एक तर पूर्वीसारखं काहीही करून म्हणजे कुठेही प्रकरण काही आलं किंवा काही डायलॉग चुकीचा पडला तरीसुद्धा मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. अगदी आर आर पाटलांनी दिलेला आहे, अशोक चव्हाणांनी दिला होता. अशा गोष्टी पूर्वी व्हायच्या, मात्र आत्ता अलीकडे तसं काही होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक आरोपी किंवा गुन्हेगार हे लोकसुद्धा मंत्रिपदावरती कायम आहेत. त्यामुळे dhananjay munde यांची यांचा राजीनामा व्हायची शक्यता फार कमी आहे. आता Anjali Damania यांनी पुढे म्हटलेलं आहे की जर अजितदादांकडून न्याय भेटला नाही तर आम्ही न्यायालयात जाणार. न्यायालयात dhananjay munde यांच्या विरोधात जे पुरावे आहेत ते सादर करणार आणि त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा तिथून घेणार. मात्र गेल्या दोन अडीच वर्षापूर्वीच ज्यावेळी सरकारची उलथापालथ झाली होती आणि आमदारां आमदार हे पात्र आहेत का किंवा अपात्र आहेत का आणि जे निवडून आलेले आहेत ते पक्ष फोडून गेलेले आहेत, ती पक्षफुटी योग्य आहे का याचा निकाल आजवर सुद्धा कोर्टाकडून आलेला नाही आहे. आता कुठंतरी विधानसभा अध्यक्षांना वे आमदारांना, शिवसेनेच्या आमदारांना नोटिसा येणं चालू झालेलं आहे. अगदी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा काळ एन्जॉय करून झालेला आहे, तरीसुद्धा त्याचा म्हणजे वेळ गेल्यानंतर तो न्याय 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 मिळ मिळाला तरीसुद्धा तो न्याय नसतो. अशा पद्धतीची एक गोष्ट आहे आणि न्यायालय न्यायालयांकडून फार काही अपेक्षा नाही आहेत. गेल्या दोन अडीच वर्षात जे काही आपले एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी असणे कायदेशीर होतं की बेकायदेशीर होतं ह्याचा सुद्धा न्याय लागला नाही. त्यामुळं dhananjay munde यां यांचा राजीनामा जर अजितदादांनी घेतला नाही तर आम्ही न्यायालयात जाणार आणि तिथून राजीनामा आणणार म्हटलं तर न्यायालयाकडून सुद्धा अशा पद्धतीचा न्याय मिळण्याची अपेक्षा नाही. देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांच्यात आज चर्चा होईल आणि त्यानंतर निर्णय घेऊ म्हटलेले आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे एका महायुतीमध्ये आहेत.
अजितदादांचाच हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो, देवेंद्र फडणवीसांचा विशेष रोल नाही. मात्र महायुती म्हणून ज्यावेळी हे सगळे नेते एकत्र येतात त्यावेळी असा विषय होऊ शकतो की आज जर राष्ट्रवादीच्या मंत्र्याचा राजीनामा घेतला तर उद्या शिवसेना किंवा भाजपच्या मंत्र्यांवरती आरोप झाला तर त्यावेळी राष्ट्रवादी प्रेशर करू शकते की माझ्या मंत्र्याचा राजीनामा घेतला गेला तर तुमच्या मंत्र्याचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. आणि एकूणच ही पाच वर्षे अगदी अशा राजीनामा सत्रात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरुवातीलाच असा काही गालबोट सरकारला लागू नये, म्हणजे हे जरी अनैतिक असलं तरी सुद्धा सरकारला गालबोट लागू नये, त्यामुळं dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याची देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा ह्या दोघांनी मिळून राजीनामा घेण्याची शक्यता अगदी फारच कमी आहे. आणि तसं जर झालं, खरोखर अजितदादांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर Anjali Damania यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण अजितदादांना इतकं इतक्या वेळा लोक बोलत होते, अगदी सुरेश धसाने तर भर सभेत बोललेलं होतं की दादा ह्याला बाजूला कर, असं सुरेश दादांनी सुरेश धसांनी अजितदादांना संबोधलं होतं. मात्र त्याचा काही फायदा झाला नाही. मात्र जर Anjali Damania यांनी दिलेल्या पुराव्यांच्या वरती विश्वास ठेवून अजितदादांनी dhananjay munde यांचा राजीनामा घेतला तर ते Anjali Damania यांचं या कौतुकास पात्र ठरतील. पण तसं काय होईल याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे dhananjay munde यांचा राजीनामा होणे फारच कठीण आहे असं वाटतं सध्या तरी. तुमच्या एकूण काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, तुमची मतंही लिहा. आणि Anjali Damania यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्यांच्या लढाऊ वृत्तीबद्दल, त्याबद्दलही तुम्ही लिहू शकता कमेंटमध्ये. जर व्हिडिओला लाईक लाईक केलं नसलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पटला तर लोकांशी शेअर करा. धन्यवाद, thank you.